नमस्कार, आज आपण पाहत आहोत इयत्ता आठवी, विषय नागरिकशास्त्र, धडा क्रमांक 4, भारतीय न्यायव्यवस्था या पाठाचा स्वाध्याय. प्रश्न पहिला, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. प्रश्न पहिला, कायद्यांची निर्मिती डॅश करते. याचे दिलेले पर्याय: अ कायदेमंडळ, ब मंत्रिमंडळ, क न्यायमंडळ, ड कार्यकारी मंडळ. याचे योग्य उत्तर आहे अ कायदेमंडळ. प्रश्न दुसरा, सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नेमणूक डॅश करतात. दिलेले पर्याय: अ प्रधानमंत्री, ब राष्ट्रपती, क गृहमंत्री, ड सरन्यायाधीश. याचे योग्य उत्तर आहे ब राष्ट्रपती. प्रश्न क्रमांक 2, संकल्पना स्पष्ट करा. प्रश्न पहिला, न्यायालयीन पुनर्विलोकन. याचे उत्तर आहे कायदेमंडळाने संमत केलेले कायदे किंवा कार्यकारी मंडळाने स्वीकारलेले धोरण वा आदेश संविधानाचा भंग करणारे असतील तर असे कायदे, धोरण वा कृती बेकायदेशीर ठरवण्याचा अधिकार सर्वोच्च न्यायालयाला असतो. सर्वोच्च न्यायालयाच्या या अधिकारासच न्यायालयीन पुनर्विलोकनाचा अधिकार असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 2, जनहितार्थ याचिका. याचे उत्तर आहे 1. संपूर्ण जनतेचे हित ज्यात गुंतलेले आहे असे सार्वजनिक प्रश्न सोडवण्यासाठी जनतेच्या वतीने न्यायालयात सादर केल्या जाणाऱ्या याचिकांना जनहितार्थ याचिका असे म्हणतात. 2. अशा याचिका कोणताही नागरिक, सामाजिक किंवा बिनशासकीय संघटना न्यायालयात सादर करू शकते. 3. अशा याचिका विनाखर्चिक आणि तातडीने न्याय मिळवणाऱ्या असतात. प्रश्न क्रमांक 3, टिपा लिहा. प्रश्न क्रमांक पहिला, दिवाणी व फौजदारी कायदा. दिवाणी कायदा प्रामुख्याने संपत्तीविषयीच्या कायद्यांचा समावेश दिवाणी कायद्यात होतो. 2. घर, जमीन इत्यादी स्थावर मालमत्ता, भाडेकरार, घटस्फोट या संबंधीच्या याचिका दिवाणी न्यायालयात सादर केल्या जातात. फौजदारी कायदा. 1. गुन्हेगारी संबंधीचे कायदे फौजदारी कायद्यात समाविष्ट होतात. 2. चोरी, घरफोडी, हत्या, हुंड्यासाठी छळ इत्यादी गुन्हेगारी कृत्यांविषयीच्या याचिका फौजदारी कायद्यानुसार चालतात. 3. या गुन्ह्याबाबत प्रथम पोलिसांकडे FIR दाखल करावा लागतो. या अहवालानुसार पोलीस गुन्हेगारांचा तपास लावतात. प्रश्न क्रमांक 2, न्यायालयीन सक्रियता. याचे उत्तर आहे 1. आधुनिक काळात सामाजिक न्याय व समता प्रस्थापित करण्यासाठी न्यायालये ही त्यांनी दिलेल्या निर्णयातून सक्रिय झालेली दिसतात. 2. सामाजिक दुर्बल घटक, महिला, आदिवासी, कामगार, शेतकरी, बालके यांना वेळोवेळी कायद्याचे संरक्षण देण्याचा प्रयत्न न्यायालयाने केलेला आहे. 3. बलात्कार पीडित महिला, कुपोषित बालके यांच्या दुर्लक्षाबाबत न्यायालयाने शासनाला जबाबदार धरू लागली आहेत. जनहितार्थ याचिकांवर निर्णय देतानाही न्यायालयांची ही सक्रियता जाणवते. प्रश्न क्रमांक 4, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा.
प्रश्न क्रमांक पहिला, समाजात कायद्याची गरज का असते? याचे उत्तर आहे, कायद्याच्या आधारेच सामाजिक न्याय व समता प्रस्थापित करता येते. समाजातील दुर्बळ, दिव्यांग, महिला, बालके, तृतीयपंथी यांना संरक्षण व न्याय मिळू शकतो. 2. स्वातंत्र्य, समता, लोकशाही या मूल्यांचे फायदे कायद्यामुळेच लोकांना मिळू शकतात. 3. कायद्यामुळेच लोकांच्या मूलभूत हक्कांचे संरक्षण होते. कायद्याचे राज्य प्रस्थापित झाले की कुणाचीही हुकुमशाही निर्माण होत नाही, म्हणून समाजात कायद्याची गरज असते. प्रश्न क्रमांक 2, सर्वोच्च न्यायालयाची कार्ये स्पष्ट करा. याचे उत्तर आहे, सर्वोच्च न्यायालयाची कार्ये पुढीलप्रमाणे. 1. नागरिकांच्या मूलभूत हक्कांचे संरक्षण करणे. 2. आपण दिलेल्या तसेच कनिष्ठ न्यायालयाने दिलेल्या निर्णयांचा पुनर्विचार करणे. 3. महत्त्वाच्या सार्वजनिक प्रश्नांवरील कायदेशीर बाजू समजून घेण्यासाठी राष्ट्रपतींनी सल्ला विचारल्यास तो देणे. प्रश्न तिसरा, भारतात न्यायमंडळ स्वतंत्र ठेवण्यासाठी कोणत्या तरतुदी आहेत? याचे उत्तर आहे, 1. उच्च व सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश राष्ट्रपतींकडून नियुक्त होत असल्यामुळे त्यांच्या नियुक्तीबाबत राजकीय दबाव येत नाही. 2. न्यायाधीशांना त्यांच्या सेवाकाळाची शाश्वती दिलेली असते. क्षुल्लक कारणांवरून किंवा राजकीयदृष्ट्या प्रेरित असलेल्या कारणांवरून त्यांना पदमुक्त करता येत नाही. 3. न्यायाधीशांचे वेतन भारताच्या संचित निधीतून होते व त्याबाबत चर्चा करण्याचा अधिकार संसदेला नसतो. प्रश्न क्रमांक 5, पुढील संकल्पना चित्रे पूर्ण करा. न्यायमंडळाची रचना. न्यायमंडळाची रचना याचे 3 भाग पडतात. सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय, जिल्हा न्यायालय. सर्वोच्च न्यायालयामध्ये सरन्यायाधीश, उच्च न्यायालय मुख्य न्यायाधीश, जिल्हा न्यायालय जिल्हा न्यायाधीश. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब जरूर करा. Thank you, धन्यवाद.